Online सट्टा प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे छापेमारी करून 90पेक्षा जास्त जणांना ताब्यात घेतले. परदेशासह देशातील इतर राज्यातल्या छापेमारीनंतर ऑनलाईन बेटिंग ॲपची पायामुळं पुण्याच्या नारायणगावमध्ये सुरू होती. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव शहरातील एका इमारतीत हे काम सुरू होते. संपूर्ण 3 मजली इमारत या लिंकसाठी वापरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. याबाबत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी माहिती दिली आहे.
की ते सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, पंचनामा व्यवस्थित झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर मी जी फॅक्च्युअल गोष्ट आहे ती तुम्हाला सांगायला पाहिजे. सो I think इथे कुठेतरी आपण सुवर्णमध्य साधू एक.
नाही पण बरं साहेब, फोन पण घेत नाही.
सर, आम्हाला पर्पज माहिती मिळाली एवढंच आहे.
गंभीर गुन्ह्यात आम्हाला काय अपेक्षा नसते किंवा गंभीर गुन्ह्यात त्यांनी किमान प्राथमिक माहिती द्यावी. पण फोन हा हो हो
पण मी मग तसं असेल तर मी पोलीस स्टेशनला सांगतो आणि फारच अडचण असेल तर एखादा PRO पण नेमायला लावतो.
चालेल ना, PRO आम्हाला सांगा.
माहिती मिळण्याची काय
माहिती नाही,
हां, मग आम्हाला काय माहिती
माध्यम विषय नाही.
मी सांगतो.
मिळायची मतलब. हो, आणि
ठीक आहे.
माहिती दिलीच नाही
बऱ्याच वेळा विनंती केली आम्ही, पण नाही.
आता मला असं वाटतं एक मनोमिलन तुमचं मलाच घडवून आणावं लागेल.
सर. आमचं भांडण नाही, ते आमचे चांगले मित्र आहे, पण
आहे,
मग पुढच्या चहावर तक्रार करा
माहिती तक्रार नाही. नाही नाही सर, तक्रार सर, ही तक्रार नाही, पण जुन्नर पोलीस स्टेशनकडनं माहिती मिळते, ओतूरकडनं मिळते आणि नारायणगाववाल्याकडनं मिळत नाही.
तक्रार नाही म्हणजे ओतूरकडे मिळते, आळेफाटाकडे मिळते.
मग आमचं काय चुकतंय का तुम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं काय पोलीस पत्रकारांना माहिती देऊ नका?
आणि परत जर अर्धवट बातमी.
प्लीज.
हो sir.
Yes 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 yes
ANI वाल्यांसोबत शेअर करा.
हो, म्हणजे जाईल सगळं.
ठीक आहे, Okay, चला.
okay sir.
पण आपल्याला याचा विषय सांगायचा का आपल्याला माहिती मिळत नाही ते?
Police station.
Sir, काय प्रकरण आहे? यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती कोटीचा टर्नओव्हर होता वगैरे अशी काही माहिती आहे?
नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हाला एक माहिती मिळाली होती की इथे एका 3 मजली इमारतीमध्ये काही लोक एक कॉल सेंटर टाईप म्हणजेच BPO type एक काम करत आहे आणि ते सगळं संशयास्पद होतं अशी माहिती होती. त्या अनुषंगानं काल आमच्या लोकल क्राईम ब्रांच त्यासोबतच SDPO Khed यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या प्रिमायसेसवर रेड केली आणि रेड केल्यानंतर आमचं असं लक्षात आलं आहे की काही बेटिंगच्या वेबसाईट्स आहेत, जसं की महादेव बुक आणि लोटस 365 ह्या दोन वेबसाईटशी संबंधित त्यांच्या पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे ते सगळं इथनं होत होतं.
यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आली?
सध्या जे आहे ते आमचा पंचनामा हा सुरू आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि लॅपटॉप्स हे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जवळपास 90पेक्षा जास्त कर्मचारी हे यांनी ते प्रोसेसिंग करण्याकरता नेमलेले होते.
ते सगळ्यांना जे आहे आमची चौकशी सुरू आहे.
नेमकं हे कशा पद्धतीने बेटिंग होत होतं, म्हणजे नेमकं कसं होत होतं?
मुख्य सूत्रधार कोण वगैरे?
ते बेटिंग हे ऑनलाईन होत होतं, परंतु त्याचं जे पेमेंट आहे ते वेगवेगळ्या अकाउंट्समधनं फिरवून ते देण्यात येत होतं. त्याचं प्रोसेसिंगच म्हणजे काही अकाउंट्सला पैसे टाकणे, काही अकाउंट्समधनं पैसे विड्रॉ करणे, ह्याचं प्रोसेसिंग इथे नारायणगावमध्ये होत होतं.
साहेब, हे बीपीओ
मुख्य
सूत्रधार कोण सर याचं?
आहे.
सूत्रधार कोणी?
मुख्य सूत्रधार म्हणून इथला स्थानिक एक ऋत्विक कोठारी आणि जुन्नर येथील बोकारिया नावाचे हे दोन गृहस्थ आहेत, त्यांची नावं समोर येत आहेत, परंतु ती चौकशी अंतीच मी त्याच्याबद्दल फार काही सांगू शकेन.
अशा स्वरूपाची ही कारवाई जिल्ह्यातली पहिली का राज्यातली कसं?
ही जिल्ह्यातली माझ्या माहितीप्रमाणे अशी पहिली कारवाई, पण राज्यात ह्यापूर्वी पण अशा प्रकारचे जे कॉल सेंटर्स आहेत ते पोलिसांनी रेड करून उद्ध्वस्त केलेले आहेत.
किती दिवसापासून सर हा चालले असेल?
ही आम्हाला जी माहिती आहे ती जवळपास 2 महिन्यांपासून ह्यांनी हा सेटअप केला होता, परंतु आम्हाला जशी काल ही माहिती मिळाली दुपारी, त्यानंतर आम्ही रात्री वर्कआउट केलं आणि त्याच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे.
याचे धागेदोरे राज्यात किंवा देशभर इतर ठिकाणी काही लागले
किती आरोपींना आता ताब्यात,
ते तपासाअंतीच ते निष्पन्न होईल की याचे धागेदोरे राज्यात किंवा कुठपर्यंत आहेत, दूरपर्यंत आहेत, ह्याची माहिती जी आहे ती तपास आता तर आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तपास?
एक 2 ते 3 दिवसानंतरच ह्याच्यामध्ये जसे पुरावे गोळा होतील त्याप्रमाणे ह्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल.
किती जण ताब्यात घेतलेत आणि
जनतेला काय आवाहन करा सर?
नाही, आता तर आमच्या पंचनाम्याचीच प्रक्रिया चालू आहे आणि जे यांचे एम्प्लॉईज जे आहेत त्यांची पण चौकशी सुरू आहे सध्या.
काय कारवाई होईल त्यांच्यावर?
आता म्हणजे पंचनामा अंतीच आम्ही गुन्हा दाखल करून त्याच्यानंतरच पुढची कारवाई.
सर, ही मुलं कुठली वगैरे असं काही प्रथमदर्शनी?
काही ही जुन्नर भागातली आहेत, काही राज्यातली मुलं आहेत, पण मेजॉरिटी ही जी मुलं आहेत ही परराज्यातली मुलं आहेत.
सर, IPL सट्टा वगैरे याच्यातून चालायचा का?
IPL त्या महादेव बुक ॲपवर विविध प्रकारच्या खेळांचे सट्टे आणि इतरही काही बेटिंग होते किंवा गेम्स होते, व्हर्च्युअल गेम्स, त्या सगळ्यांचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे होत होतं.
ओके, अच्छा, पेमेंटचं procedure.
सो IPL सट्टा असेल, इतर खेळांवरचा सट्टा असेल, त्या ॲप थ्रू जे जे बेटिंग घेण्यात येतं त्याचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे सुरू होतं.
Okay, thank you, thank you sir.
Okay.